नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची एकंदरीत ऊर्जा काय आहे आणि तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. Quest, growth, release. Bottom of the डेकचं card आहे पॅशन. आता आपण टॅरोद्वारे पाहूया की सगळे कार्ड्स काय सांगतायत आणि एकंदरीत तुमची ऊर्जा काय आहे. Two of Pentacle, Five of Swords, the Hangman, Nine of Swords, King of Cup, King of Pentacle.
बॉटम ऑफ the डेकचं हे कार्ड पॅशनचं कार्ड आणि एस ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही नवीन सुरुवात करताना दिसत आहात, नवीन नाती तुमची बनत आहेत आणि एक प्रेमाचं नातं आहे. तुम्ही जे काही करत आहात त्यांना सेवाभावाने तुमची अं, जी काही कामं आहेत ती तुम्ही करत आहात किंवा तुमच्यामध्ये एक उत्साह आहे की काहीतरी करण्याचा, काहीतरी म्हणजे असं काम जे तुम्हाला करायला खूप आवडतं. त्या कामाला तुम्ही ईश्वरी का कार्य समजता, कारण इथे डेस्टिनीचं कार्ड आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपला जन्म ह्या कामासाठी झालेला आहे आणि ते कार्य करण्यासाठी तुम्ही उत्साहाने अनेक गोष्टी करताना दिसत आहात. हे कार्ड सांगतंय की तुम्ही इतके समृद्ध आहात की तुमच्याकडे इतरांना देण्यासाठी खूप काही आहे आणि त्याच गोष्टी तुम्ही इतरांबरोबर शेअर करताना दिसत आहात. ही कार्ड्स तुमच्या एकंदरीत ऊर्जेबद्दल सांगत आहेत. तर पहिलं हे जे कार्ड आहे क्वेस्टचं आणि त्याच्या खाली टू ऑफ पेंटॅकल आणि फाय ऑफ सॉर्ड्स, he card सांगतायत की आधी काहीतरी तुमच्या बाबतीत असं झालं होतं जिथे तुम्हाला भावनिक दुखा दुखावलं गेलं होतं, भावनिकरित्या नात्यामध्ये काहीतरी समस्या होत्या, पण त्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही स्वतः करिता योग्य ती कृती केलेली दिसतेय आणि त्यामुळे मोठे बदल तुमच्या आयुष्यात येत आहेत. आता तुम्ही संतुलित आहात, तुम्हाला ज्या गोष्टी आधी जमत नव्हत्या, कसरत होत होती, त्या तुम्ही संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करत आहात. आणि हे कार्ड हे सुद्धा सांगतंय की ह्या तुमच्या स्थितीमध्ये मोठा बदल होतोय. आणि हे कार्ड सांगतंय की तुम्ही तुम्ही जे काही करत आहात, जे काही उत्साहाने कार्य तुम्ही हातात घेतलेलं आहे त्याबाबत तुम्ही स्वतःचा शोध घेत आहात किंवा त्या कामात अजून तुम्ही कसं काय चांगलं करू शकता याबाबत काहीतरी तुमचा शोध चालू आहे. म्हणजे तुम्ही अभ्यास करत आहात की असं केलं तर काय होईल किंवा हे अशा पद्धतीने का होत नाही.
अशा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही त्या गोष्टीला पाहत आहात, जेणेकरून तुम्ही तुमच्या कामाला योग्य न्याय देऊ शकता आणि तुमचं जे कार्य आहे ते तुम्ही उत्तम प्रकारे करू शकता. यासाठी तुमचा प्रयत्न चालू आहे हे इथे दिसतंय. आणि हे कार्ड थ्रोट चक्राचं आहे, म्हणजे तुम्ही संवाद साधताना दिसताय. तुम्हाला काही प्रश्न आहेत ते तुम्ही विचारत आहात, जाणून घेताना दिसत आहात. जाणून घ्यायची वृत्ती इथे दिसतेय आणि तुम्ही समजून घेत आहात की कसं काय होऊ शकतं किंवा काय अडचणी असू शकतात. ग्रोथचं कार्ड, the हँगमॅन आणि नाईन ऑफ सॉर्ड्स हे कार्ड आहे. ती काही कार्ड्स काय सांगतायत की आधी तुम्ही फार विचार करत होतात एखाद्या गोष्टीबद्दल, अतिविचार तुमचा चालला होता किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा ताण आला आलेला, त्यामुळे तुम्ही त्रस्त होतात, तुम्हाला कळत नव्हतं की कसं काय आपण हे सगळं करणार, त्यामुळे झोप नीट लागत नव्हती किंवा झोप लागत असेल तरी विचार अतिविचार चालू होते. आणि ही जी काही तुमची समस्या होती ती काही फार अवघड होती असं नाही, कारण ती समस्या त्याच्यावर उपाय होता, तुम्ही सहज ती गोष्ट करू शकाल अशीच ती समस्या होती. पण त्या समस्येकडे तुम्ही ज्या दृष्टीने पाहत होतात त्यामुळे ती समस्या अवघड वाटत होती आणि तुम्ही अतिविचार करत होतात. पण त्याबाबत तुम्ही जेव्हा स्वतःचा अभ्यास केलात किंवा त्या गोष्टीला तुम्ही एका वेगळ्या नजरेने पाहिलं, तुमचा दृष्टिकोन जेव्हा तुम्ही बदललात त्यानंतर तुम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या आणि मग तुमची प्रगती झाली. ती प्रगती आता होत आहे, म्हणजे तुम्ही ह्या स्थितीमधून बाहेर पडलेले आहात आणि अभ्यासपूर्वक तुम्ही स्वतःला तयार केलेलं आहे. आणि हे कार्ड सांगतंय की आता तुम्हाला कळलंय की नेमकं मूळ कारण काय आहे या समस्येचं, आपल्या का आपलं असं होतंय आणि आपण का प्रगती करत नाही होत आतापर्यंत, हे तुमच्या लक्षात आल्यामुळे आता येणाऱ्या काळात तुम्ही प्रगतीच्या दिशेने पुढे जात आहात.
आणि हे कार्ड हे सुद्धा सांगतंय की जिथे मन तुमचं चंचल झालेलं किंवा अस्वस्थ होतं, तर आता त्या मनाचा उपचार होताना दिसतोय, कारण तुम्ही संतुलित आहात. तुम्हाला संतुलित राहिल्यामुळे नेमकं कळतंय की काय निर्णय घ्यायला हवा, कोणत्या दिशेने जायला हवं, याबाबत तुमचे विचार ठाम आहेत. नाहीतर आधीची तुमची स्थिती अशी होती की असंख्य विचार तुमचे तुम्हालाच त्रस्त करत होते. किंग ऑफ कप आणि किंग ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की अशा एका वाईट स्थितीमधनं, म्हणजे स्वतःच्या अं, अतिविचाराच्या किंवा आधी काही त्रास तुमच्या आयुष्यात भावनिक किंवा नात्यामध्ये काही असे प्रस अं, काही समस्या होत्या, तर त्यातून आता बाहेर पडून तुम्ही किंगच्या ऊर्जेमध्ये आलेले आहात. आता तुम्ही वास्तवाला पाहू पण शकता आणि इतरांना समजू पण शकता. इतरांना का समजू शकता? कारण तुम्ही एका अवघड स्थितीमधून गेलेले आहात. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या बाबत होते तेव्हा आपल्याला ती त्यामागे काय समस्या आहे किंवा त्यामागे किती अड-, आपल्याला त्रास होऊ शकतो, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला किती त्रास होऊ शकतो किंवा तसं आपल्या बाबतीत झालं तर आपल्याला पण ते जमत नाही, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्या, त्या स्थितीमध्ये जर कोणती व्यक्ती असेल, त्रस्त व्यक्ती असेल, तर तुम्ही तिला चांगलं समजून घेऊ शकता किंवा तिची काय समस्या आहे हे तुम्हाला पटकन कळू शकतं. अशा एका चांगल्या ऊर्जेमध्ये तुम्ही आलेले आहात. त्यामुळे तुम्ही इतरांना प्रेम देत आहात. तुमची नाती, नवीन नाती निर्माण होत आहेत, नवीन नाती तुम्ही जोड, जोडत आहात. आणि असं नाहीये की तुम्ही भावनेमध्ये वाहून जात आहात. तुम्हाला माहितीये की नेमकं समोरची व्यक्ती जर भावनेच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलायला लागली तर त्या व्यक्तीला कुठे थांबवायचं हे तुम्हाला माहितीये. आणि किंग ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही असं, अशी एक भूमिका करत आहात जिथे तुम्ही समृद्ध आहात, तुमच्याकडे आत्मविश्वास आहे आणि तुम्ही बरंच काही करू शकता, अशा गोष्टी करू शकता जिथे इतरांचं दुःख दूर होईल, कारण आता तुम्ही स्वतः ज्या स्थितीमधून तुम्ही गेलात त्या गोष्टी सोडून देत आहात. तुम्हाला कळलंय की त्या गोष्टी पकडून राहिल्याने आपल्यालाच त्रास होतो, त्यामुळे त्या गोष्टी कशा विसरून जाता येतील. जर कोणी तुम्हाला खूप त्रास दिला असेल तर त्याला माफ करण्याचा निदान तुम्ही प्रयत्न तरी करत आहात. आता आपण पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. प्रार्थना. तुमच्यासाठी मार्गदर्शन आहे की जर काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्रास झाला तुमच्या स्वतःच्या नकारात्मक विचारांमुळे, दृष्टिकोनामुळे, आणि त्यामुळेच काही माणसं अशी आली तुमच्या आयुष्यात ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, तर त्यांना माफ करा. तुमची प्रार्थना खूप महत्वाची आहे तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी सुद्धा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातला संघर्ष कमी होईल आणि अशा व्यक्तींना सुद्धा योग्य मार्ग मिळेल. आता ह्या डेकद्वारे आपण पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. कन भ्रमित स्थिती. हे कार्ड सांगतंय की जी काही भ्रमित स्थिती होती त्यामुळे तुम्हाला कळत नव्हतं की काय करावं, तर आता त्या स्थितीमधनं तुम्ही बाहेर आलेले आहात. मग आता पुन्हा पुन्हा उगाच त्या गोष्टी आठवून पुन्हा स्वतःला त्या भ्रमित अवस्थेमध्ये घेऊन जाऊ नका, कारण तुम्हाला स्पष्टपणे माहिती आहे की आता नेमकं काय आहे. तुम्ही आता भ्रमित नाही आहात, पण तुम्हाला त्या जुन्या गोष्टी आठवतात आणि त्या गोष्टींमध्ये कधी कधी तुमचं मन विसरून जातं की आत्ताची स्थिती काय आहे आणि आता आपल्याला पुढे काय करायचंय. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.